नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी इतिहास विषयाचे प्रकरण क्रमांक 5, Prachin bharataatil dharmik Pravah स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिले आहे. 2. सर्व प्राणीमात्राविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे द्या. 1. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चरित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांनी शिकवण दिली. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर अ. गौतम बुद्धांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. आ. जन्माने कोणी श्रेष्ठ व कनिष्ठ राहत नाही, तर आचरणावरून श्रेष्ठ कनिष्ठ ठरते. ई. छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते, हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. प्रश्न क्रमांक 3, ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेली आहे? उत्तर 1. ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता या मूल्यांना महत्त्व दिले आहे. तसेच दान करणे, चांगले बोलणे व स्वाभिमान या गुणांवरही भर दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 4, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर 1. देव एकच असून तो शक्तिमान आहे व सर्वांचा प्रेमळ पिता आहे. 2. येशू ख्रिस्त हे देवांचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आलेले होते. 3. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी असून आपण सर्वांवर, अगदी शत्रूवर देखील प्रेम करावे. 4. चुकलेल्यांना आपण क्षमा केली पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर 1. अल्लाह एकच असून मुहम्मद पैगंबर हे त्याचे प्रेषित आहे. 2. अल्लाह सर्व काही व सर्वत्र आहे. 3. तो सर्व शक्तिमान आणि परमदयाळू आहे. 4. अल्लाहची उपासना करणे हाच माणसाच्या जीवनातील मुख्य हेतू आहे. प्रश्न क्रमांक 6, पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तर 1. पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे. 2. उत्तम विचार आणि उत्तम वाणी आणि उत्तम कृती या तीन प्रमुख तत्वांचे आचरण करणे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. 1. आर्यसत्य. गौतम बुद्धाच्या मते मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य असतात, त्यांना आर्य सत्य म्हणतात. ती पुढीलप्रमाणे आहेत. 1. दुःख. मानवी जीवनात दुःख असते. 2. दुःखाचे कारण. दुःखाला काही कारण असते.
3. दुःख निवारण, दुःख दूर करता येते. 4. प्रतिपद, शुद्ध आचरणाने दुःखाचा अंत करता येतो. 2. पंचशील. गौतम बुद्धांनी लोकांना पुढील 5 नियमांचे म्हणजे पंचशीलांचे पालन करण्यास सांगितले. 1. प्राण्यांची हत्या करू नये. 2. चोरी करू नये. 3. अनैतिक आचरण करू नये. 4. असत्य बोलू नये. 5. मादक पदार्थांचे सेवन करू नये. प्रश्न क्रमांक 4. खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. येथे दिलेले आहेत अहिंसा, सम्यक दर्शन, सत्य, अस्तेय, सम्यक ज्ञान, अपरिग्रह, सम्यक चरित्र, ब्रह्मचर्य. चला तर मग आपण पंचमहाव्रते व त्रिरत्ने यांचा तक्ता पूर्ण करूया. पंचमहाव्रते यामध्ये येतात अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. तर त्रिरत्नेमध्ये येत आहेत सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 5, कारणे लिहा. 1. वर्धमान महावीरांना जिन असे का म्हटले गेले? उत्तर, केवळ ज्ञान म्हणजेच विशुद्ध ज्ञान प्राप्त करणाऱ्यावर आनंद किंवा पीडा यांचा कोणताही परिणाम होत नसतो. 2. वर्धमान महावीरांनी घरादाराचा त्याग करून 12.5 वर्षे तपश्चर्या करून हे विशुद्ध ज्ञान प्राप्त केले. वर्धमानांनी सर्व विकारांवर विजय मिळवला म्हणून त्यांना जिन म्हणजेच विकारावर विजय मिळवणारे असे म्हणू लागले. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच असेच नवनवीन स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 2. गौतम बुद्धांनी बुद्ध असे का म्हटले गेले? उत्तर, 1. मानवी जीवनात दुःख का आहे याचा शोध घेण्यासाठी गौतमांनी घरादाराचा त्याग करून ध्यानधारणा केली. 2. त्यानंतर त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले म्हणून गौतम बुद्धांना बुद्ध असे म्हटले गेले. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.